आपल्या महाराष्ट्र युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. बहुजन विकास आघाड्याच्या वतीने आज राजश्री गोरगरिबाचे कैवारी, आरक्षणाचे जनक, अनाथाचे बाप, महिला सशक्तीकरणाचे प्रणेते, राशन दुकान चालू करणारे, छोटे छोटे उद्योग चालू करणारे, रयतेचे राजे, उत्तम कुस्तीपटू छत्रपती राजश्री शाहू महाराज जयंती मोठ्या थाटामाटाने साजरी करण्यात आली.
छत्रपती राजश्री शाहू महाराजांचे काम बहुजनांसाठी होते. बहुजन समाजाला न्याय देण्याचे काम त्यांनी केलं. त्यांच्या 151व्या जयंतीनिमित्त आज थोर कल्याणकारी लोकराजाला बहुजन विकास साहेबांच्या वतीनं मानाचा मुजरा करून कोटी कोटी प्रणाम करण्यात आला. त्यांचे आदर्श समोर ठेवून आम्ही बहुजन विकास अभियानाची वाटचाल करणार, कारण शाहू महाराजांना, छत्रपती राजश्री शाहू महाराजांना, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा ज्योतिबा फुलेंना मात्र त्यांनी सर्व समाजासाठी काम केल्यामुळे त्यांचं नाव आज भारतभर आहे, असे मत अभियान प्रमुख संजय कुमार यांनी मांडले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे संघटक मानसिंग पवार, मार्गदर्शक शिवाजी मम्माकर काळे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, पत्रकार समशेर गोलंदाज, हनुमंत गायकवाड, उमाकांत मादळे, बाबासाहेब जमील, अजमल अजीम शेख, बापू कांबळे, यावर खान, अनंत घोगरे, गंगाधर शेवाळे, सुनील पाटील, गोरख वाघमारे, राजकुमार अप्पा कारभारी आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित
शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व कामगारांच्या वतीने, विविध जाती धर्माच्या वतीने छत्रपती शाहू महाराज जे आरक्षणाचे जनक होते, त्यांची जयंती आम्ही या ठिकाणी आज मोठ्या थाटामाटाने साजरी करत आहोत. कारण छत्रपती शाहू महाराजांनी महिलांसाठी, गोरगरिबासाठी, दलितासाठी आता अथक परिश्रम करून काम केलेलं आहे. आयुष्यभर त्यांनी आपली लढाई लढत असताना गोरगरिबांना न्याय देण्याचे काम त्यांनी केलेलं आहे. रोजगार हमीच्या कामाची सुरुवात त्यांनी केलेली आहे. राशन दुकान असतील तर राशन दुकान सुरुवात त्यांनी त्या काळात केली आहे. दुष्काळ पडला असताना लोकांना सहकार्य करण्याचं काम त्यांनी त्यावेळेस केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजचं काम छत्रपती शिवाजी महाराज सारखं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा 10वी पास झाले तेव्हा हातून साखर वाटण्याचे काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. आणि अशा शाहू महाराज आज या ठिकाणी आम्हाला नमन करावं, त्यांना कोटी कोटी अभिवादन करावं. कारण छत्रपती शाहू महाराज हे गरीब जनतेचे कैवारी होते, गोरगरिबाचे कैवारी होते. त्यांच्या कामाचा आज गजर करावा, त्यांच्या कार्याचा उल्लेख करावा, तर बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी जमलो आहोत. शाहू महाराजांनी अत्यंत चांगलं काम केलंय. गोरगरिबांना चहाची पानटपरी लावून द्यायचं काम केलं, गोरगरीब रोजगार मिळण्याचं काम त्यांनी केलं. एवढंच नाही तर गोरगरिबांच्या चहाच्या पट्ट्यावर राजा असताना त्यांनी चहा पिण्याचं काम त्यावेळेस केलं. आणि राजा असताना ते ज्याने अहंकार बाळगला नाही, म्हणून शाहू महाराजांचं काम, संपूर्ण काम पूर्ण देशामध्ये आज गाजत आहे. शाहू महाराजांच्या कार्याचा उल्लेख आज संपूर्ण जगामध्ये होत आहे. म्हणून त्या बातम्याला आम्ही आज या ठिकाणी सर्वांच्या वतीने नमन करत आहोत. छत्रपती शाहू महाराज की जय.
आपण बघत आहात आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनल. मुख्य संपादक गोलंदाज शमशीर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.